रामकृष्ण हरी माऊली. मी गोपाळ कुलकर्णी. आपण पाहत आहात Madhyam Vrutt. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांचा पुण्योत्सव सोहळा औशामध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येत आहे. या उत्सवाची सुरुवात हभप श्रीरंग महाराज व त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते अभिषेक करून करण्यात आली. भव्य असा मंडप या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. दुपारी नाथ मंदिरापासून विठ्ठलास व सद्गुरूंच्या समाधीस अभिषेक सोहळा झाला. दुपारी नाथ मंदिरापासून गोपाळपुरापर्यंत भागवत कथाकार गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. या दिंडीमध्ये औसा, अलगूड, कांबळेवाडी, अपचुंदा, जयनगर, कन्हेरी, हनुवंतवाडी, शिवनी आदी, चलबुर्गा आदी भागातील वारकरी संस्थेचे वारकरी, टाळकरी मुले तसेच किल्लारी येथील निलेश महाराज यांच्या संस्थेतील टाळकरी मुले सहभागी झाले होते. अत्यंत भक्तिभाव वातावरणामध्ये ही बच्चे कंपनी टाळकरी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. हभप श्रीरंग महाराज या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर, गहिनीनाथ महाराज औसेकर व आदी महाराजांनी यावेळी भागवताचार्यांचे स्वागत केले. यावेळी देवदर्शन देखील करण्यात आले. नाथ मंदिरापासून गोपाळपुरापर्यंत गीतेश्वर महाराज यांनी भागवत ग्रंथ आपल्या डोक्यावर घेऊन सर्वांचे लक्ष वेधले. श्रीरंग महाराज, गुरुबाबा महाराज, गहिनीनाथ महाराज आदींनी यावेळी भागवताच्या ग्रंथाचे पूजन केले. यावेळी भागवताचार्यांचा सत्कार देखील करण्यात आला. ब्रह्मवंदांनी यावेळी भागवताची आरती केली. यावेळी गहिनीनाथ महाराजांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. यावेळी गुरुवर्य सद्गुरू गुरुबाबा महाराज यांची ग्रंथतुला करण्यात आली आणि यावेळी चक्रीभजन देखील झाले.
संगर्भिता विष्णुयागकर्माङ्गभूतं अद्य दिने यथाशक्ति विष्णु सहस्रनामावली यजने विनियोगः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु ॐ गणपते नमः स्वाहा. इदं विष्णुचक्रमे स्वाहा. ओम श्री लक्ष्मी च पत्न्या बहुरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपेण व्यासमय स्वाहा. भैया.
ओम विश्वस्मै नमः स्वाहा. विष्णवे नमः स्वाहा. षट्काराय नमः स्वाहा. भूतभव्यवत्प्रभवे स्वाहा. भूतकृतये नमः स्वाहा. भूतकृतये नमः स्वाहा. भावाय नमः स्वाहा. आत्मने नमः स्वाहा. भावनाय नमः स्वाहा. आत्मने नमः स्वाहा. आत्मने नमः स्वाहा. परमागतये नमः स्वाहा. जयाय नमः स्वाहा. नमः स्वाहा. नमः स्वाहा. चैतन्याय नमः स्वाहा. नमः स्वाहा. नमः स्वाहा. नमः स्वाहा. पुरुषेश्वराय नमः स्वाहा. नमः श्रीमते नमः स्वाहा. शिवाय नमः स्वाहा. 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 अव्ययाय नमः स्वाहा. नमः स्वाहा. नमः नमः प्रभवाय नमः प्रभवे नमः स्वाहा. नमः
स्वाहा. नाही झाल्यावर.
नमः आदित्याय नमः पुष्कराक्षाय नमः महात्मनाय नमः निधनाय नमः विधात्रे नमः विधात्रे नमः उत्तमाय नमः प्रमेयाय नमः ईशाय नमः पद्मनाभाय नमः.